प्रशासकांनी कमालच केली, मालकीच्या भूखंडाची विल्हेवाट लावली. रिसोड नगर परिषद हद्दीतील प्रकार, आयुक्तांकडे तक्रार. मी वडार समाज महाराष्ट्र संघटनेकडून न्यायाची मागणी. रिसोड नगर परिषदमध्ये प्रशासकपदी नेमणूक झाल्यापासून विविध फायद्यापोटी नियमबाह्य कामे करून भरपूर मलिदा लाटल्याचा जनतेचा सूर आहे. यामध्ये भूखंडाचा श्रीखंडा खाऊन ढेकरही न दिल्याचा प्रकार मी वडार संघटनेकडून उघडकीस आणून मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्याबाबत माननीय आयुक्ताकडे तक्रार करून कारवाई करण्याची मागणी संघटनेनं केली आहे. याबाबत प्राप्त तक्रारीनुसार मी वडार महाराष्ट्र संघटना वाशिम जिल्हा संपर्क प्रमुख भारत जगन बुंजकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, तालुका भूमी अभिलेख, नगर परिषद कार्यालय यांच्या प्रमुखांकडून माहिती अधिकारातून पुराव्यानिशी माहिती मिळवून प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी त्यांच्या चालू कार्यकाळात जनतेची दिशाभूल करून व फायदे विविध ठराव मंजूर केले. यामध्ये चक्क मालकीच्या भूखंडाची विल्हेवाट लावून भूखंडाचा श्रीखंड करून ताव मारल्याबाबतची तक्रार माननीय आयुक्त अमरावती विभाग, जिल्हाधिकारी वाशिम, उपविभागीय अधिकारी महसूल, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम, नगरविकास विभाग यांच्याकडे केली आहे. तक्रारीत पुढे म्हटलंय की रिसोड शहरातील रामनगर प्रभाग 2 मध्ये सर्वे क्रमांक 441 मध्ये आमदार अमित भाऊ झणक यांच्या स्थानिक निधी अंतर्गत लाखो रुपये खर्चून संरक्षक भिंत उभारण्यात आलेली आहे. सदर जागा मुळात तुळशीराम मुकिदा शेळके वडार यांनी सन 1961 ते 1962 मध्ये प्लॉट क्रमांक 67 व सध्याचा 7/12 नुसार 1599 उपविभागीय अधिकारी वाशिम यांच्या आदेशानं शेळके यांच्या मालकीची आहे. परंतु प्रशासन तथा मुख्याधिकारी यांनी सदरील जागेची चौकशी न करता परस्पर ठराव पारित करून अनधिकृत बांधकाम परवानगी दिली व सदर जागा तुळशीराम शेळके यांच्या मालकीची असतानाही शासकीय दाखवली. प्रशासकीय काळात कर्तव्यात कसूर व वडार समाजाची दिशाभूल केल्याप्रकरणी सतीश शेवदा यांची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी मी वडार संघटनेकडून निवेदन व तक्रारीतून करण्यात आलेली आहे. कारवाई न केल्यास संघटनेकडून आंदोलन करण्यात येईल व काही अनुचित प्रकार घडल्यास नगर परिषद प्रशासन व संबंधित जबाबदार राहतील असा इशाराही देण्यात आलेला आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.